हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत सोप्या पद्धतीने घरगुती मसाल्यांचा वापर करून matnacha rassa. त्यासाठी मी आधी 2 ते 3 कांदे चिरून घेतले आहेत, 1 ते 2 टोमॅटो फोडणीसाठी. त्यानंतर मटण स्वच्छ धुवून घेतले आणि त्याच्यामध्ये मीठ आणि थोडी हळद मॅरिनेशनसाठी छान मिक्स करून घेतले. हे आपण एक 10 मिनिट ठेवूया मीठ आणि हळद लावलेलं. यानंतर मी कुकरमध्ये 3 ते 4 चमचे तेल, त्यामध्ये फोडणीसाठी कांदा छान लालसर परतून घ्यायचा. कांदा परतेपर्यंत मी शेजारीच त्या पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. छान कांदा ब्राऊन होईपर्यंत, थोडासा हलकासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. टोमॅटो थोडा कांदा एक 30 ते 40% शिजत आल्यानंतर आपण टोमॅटो टाकतो. यामध्ये थोडीशी हळद छान मिक्स करून घ्यायचं. कांदा थोडा झालेला आहे, शिजलेला आहे कांदा. त्यामध्ये आपण टाकतोय मटण. मटणचे पीस जास्त बारीक नाही करायचे, सो मटण व्यवस्थित शिजते जर आपण ते मध्यम आकाराचे जर त्याचं चॉप करून घेतले तर. छान मिक्स करून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. आता हे मी थोडंसं झाकण ठेवून वाफेवर ठेवणार आहे, जेणेकरून त्याचं जे पाणी आहे ते पूर्ण कमी होऊन जाईल.
पाणी कमी झाल्यानंतर शेजारी जे मी गरम पाणी केलं आहे ते मी त्याच्यात टाकते. साधारण एक 3 ते 4 तांबे पाणी असेल. यानंतर मी मसाल्याचं वाटण काढून घेत आहे. काळा मसाला मी यूज करते, त्यासाठी मी खोबरं भाजून घेते शेगडीवरती. 3 ते 4 कांदे जस्ट थोडे कट करून भाजत आहे. याच्याने काय होतं, जे रस्स्याला चव खूप छान येते. बघू शकता, जास्त नाही खोबरं भाजायचं, कांदाही जास्त भाजायचा नाही. त्यानंतर आता कुकरला एक शिट्टी होईपर्यंत आपण मसाल्याचं वाटण पूर्ण काढून घेऊयात. टोमॅटो, कांदा, लसूण, कोथिंबीर, आलं, खोबरं आणि हे मी काय करणार आहे, भाजून घेतलं अगोदर. त्यानंतर मी काळ्या तव्यामध्ये, जो आपला लोखंडी तवा असतो त्याच्यामध्ये हे सर्व मसाले थोडे थोडे करून भाजून घेणार आहे. खोबरं, कांदा छान थोडंसं शालो फ्राय करून घ्यायचं, जास्त नाही भाजायचं. नंतर याचं मी बारीक वाटण करून घेणार आहे. वाटण तयार आहे. कुकरला एकच शिट्टी मी घेते. एका शिट्टीमध्ये व्यवस्थित जर ते मटण कोवळं असेल तर ते पटकन शिजून जातं. वाटण तयार आहे. कुकर थंड होईपर्यंत मी भाकरीची तयारी करून घेते. भाकरी ही तयार आहे. छान अशी ज्वारीची भाकरी मटणच्या रस्स्यासोबत. त्यानंतर मी आता मटण फोडणीला देत आहे. 3 ते 4 चमचे तेलामध्ये थोडा मसाला वाटण केलेला छान मिक्स करून घ्यायचं, छान परतू द्यायचं. बघू शकता, थोडीशी हळद. यानंतर मी आपला जो घरातला मसाला असतो काळा, एक 4 ते 5 चमचे matnacha rassa आहे, सो तिखट तर झालाच पाहिजे. घरकुल मसाला यूज करते मी, घरकुल मटण मसाला. आणि मला त्या चमच्याचा अंदाज नाही येत, सो मी असंही टाकते, तुम्ही चमच्यानुसार पण टाकू शकता.
छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर 2 चमचे धनापूड. तुम्ही टेक्स्चर बघू शकता, खूप छान त्याला लाल तर्री आली आहे. यानंतर शिजवलेले मटण पण त्या मसाल्यांमध्ये परतून घ्यायचं. वरून थोडीशी कोथिंबीर आणि जे आपण अळणी काढलं आहे त्या अळणी, थोडंसं मीठ टाकायचं, कारण आधी आपण ऑलरेडी मीठ यूज केलेलं आहे. सो छान उकळी येऊ द्यायची, 5 ते 10 मिनिट मंद आचेवर ठेवायचं. आणि तुम्ही बघू शकता माझी मटण थाळी तयार आहे. नक्की ट्राय करून बघा. Thank you.